नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ करत असतो. तर आज आपण श्रावण महिना आता येतो, सणवार सुरू होतात, त्याच्यासाठी काहीतरी प्रसाद करावा लागतो. तर वेगळा आपण प्रसाद करणार आहोत, दुधोरी. आपल्या महाराष्ट्राच्या गुलाबजामला साधेशी जवळपास जाणारी दुधोरी, ती कशी करायची ती बघूया. सगळ्यात प्रथम आपण एका पॅनमध्ये दूध घ्या, गरम करायचं. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. दुधाला उकळी आली की त्यामध्ये हा दोन तास भिजवलेला तांदूळ घालायचा आहे. मी हा तांदूळ आहे तो दोन तास भिजवून ठेवलेला आहे. साध्या पाण्यामध्ये भिजवायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा आणि भिजवायचा आणि पूर्ण तांदूळ हा ह्या दुधामध्ये शिजवून घ्यायचा. आपला हा तांदूळ असा दुधामध्ये छान शिजत आला की आता थोडासा त्यामध्ये भाजलेला रवा घालायचा आणि छान पुन्हा मिक्स करून घट्ट होईपर्यंत शिजवायचं. साधारण असं घट्ट झालं की हे गॅस बंद करून टाकायचं आणि हे मिश्रण गार करायला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आपण शिजवलेला भात आणि रवा सगळं गार करून मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये किंचित खायचा सोडा घालायचा आहे. आता आपण हा गोड पदार्थ करतोय त्यामुळं किंचित मीठ घालतोय आणि हे सगळं छान मळून घेतोय. एका बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण तुपाचा हात लावून असा छान गोळा बनवून घेतलेला आहे. आता ह्याचे छोटे छोटे गोळे करूया. तुम्हाला आवडतील त्या शेपमध्ये गोळे करा आणि तळून घ्यायचे. तुपात तळले चालतात, तेलात तळले, रिफाईन तेलात तळले तरी चालतात. आपलं तेल तापलेलं आहे. आता मी हे एक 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 घालून छान तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम मी मंद ठेवलेली आहे आणि सतत हलवून छान तळून घेणार आहे. एका बाजूला मी साखरेचा एक तारी पाक करून घेतलेला आहे. त्यामध्ये वेलची पावडर आणि केशर घेत घातलेलं आहे, कारण आपण हे तळलेले जे आपण दुधोरी केलेले आहे ते त्यामध्ये घालायचे आणि हे सर्व करताना मात्र रबडीमध्ये सर्व करायचे. तर मी ही रबडी बनवून घेतलेली आहे. रबडीमध्ये अगदी थोडंसं चवीपुरतं साखर घालायची आहे, कारण आपण हे सोक करणार आहोत ह्याच्या पाकामध्ये, साखरेच्या पाकामध्ये, आणि सर्व करतेवेळी मात्र रबडीमध्ये सर्व करणार आहोत.
असे आपले हे छान गुलाबी रंगावर छान तयार झालेले. तर आता आपण हे गरम असतानाच पाकात घालायचे, म्हणजे काय होतं, छान मुरून येतात. अतिशय सॉफ्ट झालेले मस्त. तर आपण हे आता पाकात घालूया. पाकात आपण पाच ते दहा मिनटं त्याला मुरायला ठेवणार आहोत. आपण पाकामध्ये ठेवून दहा मिनटं झालेली आहे. आता आपण हे रबडीबरोबर सर्व करूया.